श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. चला तर पाहूया मॅडमच्या घरी मी आज काय बनवत होते. आज बनवायची होती अंड्याची भाजी आगळ्या वेगळ्या पद्धतीने. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: एक टोमॅटो, एक गड्डा लसूण, थोडासा आल्याचा तुकडा, 2-3 हिरव्या मिरच्या आणि 4-5 काजूचे पीस, थोडीशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. याचं आपल्याला छान असं वाटण करून घ्यायचं आहे. एकीकडे मी अंडे छान असे शिजायला लावलेले, त्याची आपण चला मस्त अशी पेस्ट करून घेऊया. छान अशी आपली पेस्ट तयार झाली आहे. उकडलेले अंडे छान असे मी असे गोल गोल आकारात कापून घेतलेले आहे. इथं बारीक एक कट केलेला कांदा, थोडीशी दालचिनी, 2-3 एक हिरवी विलायची, जिरे. चला आता पॅनमध्ये तेल घालून आपल्याला करायची होती फोडणी. जिरे, हिरवी विलायची आणि दालचिनीचा तुकडा घालून मी छान असं परतायला सोडलं. त्याच्यानंतर आपल्याला परतायचा होता कांदा. छान असं आपण परतून घेऊया जिरे, विलायची, दालचिनी आणि त्याच्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा, तो सुद्धा मस्त असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशी भारी लागते ना भाजी आणि सुंदरसुद्धा दिसत होती भाजी. तर चला तर पाहूया आपण. कांदा भाजत आल्याच्या नंतर आपल्याला ती केलेली पेस्ट ते सुद्धा भाजून घ्यायचे ह्याच्यामध्ये. छान असा बारीक गॅसवरती कांदा भाजून घ्यायचा मस्त असा. कांदा आपला हलकासा भाजत आलेला आहे. त्याच्यात आपण एक चमचा मीठ घालूया. मीठ घालून छान असा परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला मसाले घालायचे थोडे थोडे. छान असा आपला कांदा हलकासा भाजत आलेला आहे. तर चला आता आपल्याला पेस्टसुद्धा घालायचे. त्याच्या आधी थोडे मसाले घालू आपण. हळद, थोडीशी हळद घातली. त्याच्यानंतर थोडीशी लाल तिखट घालायचे, अगदी थोडं, कारण आपण हिरवी मिरची वाटलेली होती. अगदी थोडंसं लाल तिखट घातलं, ते सुद्धा छान असं तेलामध्ये परतून घेतलं. त्याच्यानंतर आपण केलेली पेस्ट तीसुद्धा त्याच्यामध्ये परतून घ्यायची कांद्याबरोबर मस्त अशी. मस्त अशी पेस्ट छान अशी परतून घेऊया आपण. छान अशी पेस्ट परतत आलेली आहे आपली.
परतल्याच्या नंतर आपण कट केलेले अंडे हळूच त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. खूप पातळ असे मी स्लाइस केले होते अंड्याचे, त्याच्यामुळे ते थोडेसे तुकडे पडत होते, तरीसुद्धा मी असे घालून घेतले. छान अशी भाजी दिसत होती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि Harshadachya goshti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आपण अंड्याची भाजी कशी दिसते. तुम्हीसुद्धा नक्की अंड्याची भाजी अशा पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. छान अशी भाजी, सगळे अंडे मी असे घालून घेतले त्याच्यामध्ये. थोडंसं आपण त्या ग्रेव्हीमध्ये पाणी घालून व्यवस्थित असं अंड्याच्या भाजीला मिक्स करून घेऊया. छान अशी हिला उकळी आल्याच्या नंतर आपण तिला झाकून ठेवूया. मस्त असं 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. त्याच्यानंतर पहा किती सुंदर अशी भाजी दिसते. नक्की तुम्ही पण ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की Harshadachya goshti चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. छान अशी कोथिंबीर वरतून घालून घ्यायची. मस्त अशी अंड्याची भाजी खायला तयार झाली.